ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असेल. अपघातानं आलेला माणूस, अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
मिनिट. ajit pawar, तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना? किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात.
गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आता manoj jarange पाटलांनी चलो मुंबईचा नारा देत मुंबईत आंदोलन करणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्या पार्श्वभूमीवर बोलताना manoj jarange पाटलांनी छगन भुजबळांचे कर्ते करविते ajit pawar असल्याची टीका केली आहे. त्यावर अजित पवारांनीही प्रत्युत्तर दिले. manoj jarange patil म्हणाले की मराठा आरक्षणाच्या विरोधातच त्यांनी आधीपासून काम केलंय. तुमच्या पक्षातला माणूसच मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत होता. तुम्हीच त्यांना आधीपासून पाठिंबा देत होता का? आताच्या तुमच्या बोलण्यावरून हेच लक्षात येतंय. तुम्हीच त्या व्यक्तीला मराठ्यांच्या विरोधात पुढे केलं हेच लक्षात येतंय, असा आरोप manoj jarange patil यांनी केलाय. पुढे ते असं म्हणाले की याआधी तुम्ही मराठा आरक्षणावरून एकही शब्द बोलत नव्हता, शांत होता. याचा अर्थ असा होता की तुम्हीच भुजबळ यांना पुढे घालून बोलायला लावत होता. तुमच्यामुळे राज्यातील गुन्हे झाले आहेत. आता थोड्याच दिवसात सगळं उघडं पडेल. असं झालं तर तुमच्या राजकीय करिअरचा मराठेच सुपडा साफ करू शकतात, असा इशाराही manoj jarange patil यांनी दिलाय. त्यावर अजित पवारांनी ठाण्यातल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर प्रत्युत्तर दिलंय.
त्याच्यात काय
ajit pawar छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का, असा प्रश्न जरांगे पाटील यांनी.
नाही नाही, एक मिनिट. ajit pawar, तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना? किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात. मी आत्ता देखील आरक्षणाच्या बद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली, त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या 65% आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकवण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास, इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती, त्यांनी केलेला अभ्यास, असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे.